नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पार्थ आणि काव्या व नंदिनी आणि जीवा ह्या चौघांमध्ये पाणीपुरी खायची स्पर्धा लागलेली असते. तर आता ह्या स्पर्धेला सुरुवात करताच नंदिनीला कोणाचा तरी फोन आलेला असतो, तेव्हा ती फोनवर बोलण्यासाठी बाजूला जाते. तेवढ्या तिकडे घाईघाईमध्ये पाणीपुरी खात असताना काव्याला मात्र अचानक जोराचा असा ठसका लागतो आणि काही केल्या तिचा खोकला मात्र थांबायचं काही नावच घेत नसतो आणि याचा तिला मात्र प्रचंड त्रास होत असतो. तर आता इकडे काव्याला इतका त्रास होत असलेला पाहून जीवाच्या मनाला मात्र याचं खूपच वाईट वाटतं. त्यामुळे आता जीवा जराही वेळ न लावता एका ग्लासमधील पाणी हातावरती घेऊन ते पाणी काव्याच्या डोक्यावरती टाकून तो हळूवार हाताने काव्याच्या डोक्यावर मालिश करतो. तर आता तेवढ्या जीवाला काव्याची अशी इतक्या प्रेमाने ट्रीटमेंट करत असल्याचे पाहून इकडे नंदिनी जीवाला म्हणते की काव्याला असं केल्याने बरं वाटतं, हे तर फक्त आमच्या घरातल्यांनाच माहिती होतं, पण हे तुम्हाला कसं माहिती आहे जीवा? तर आता नंदिनी असे म्हणताच जीवा मात्र कावरा बावरा होऊन इकडे तिकडे नजर फिरवून खूपच घाबरून जातो आणि आता तो असा विचार करू लागतो की अरे देवा, आता मी नंदिनीला हे कसं पटवून देऊ, म्हणजे तिचा माझ्यावर विश्वास बसेल. तेव्हा तो नंदिनीला म्हणतो की हे काय विचारतेस तू नंदिनी, अगं ही कॉमन गोष्ट आहे. हे बघ, जर एखाद्याला असा अचानक इतक्या जोराचा ठसका लागला तर आपण सगळ्यात अगोदर त्या व्यक्तीच्या डोक्यावर पाणी टाकून त्या व्यक्तीला धीर देण्याचा प्रयत्न करत असतो ना, अगदी तसंच हे सुद्धा लॉजिक मी इथे काव्याच्या बाबतीत वापरले. आणि तसंही पार्थदादाने सुद्धा सुरुवातीला काव्याला बरं वाटावं म्हणून प्रयत्न केलेले होते, पण काही केला काव्याचा मात्र त्रास काही कमी होत नव्हता, म्हणून मी तिला असं ट्रीट केलं. यात गैर काय आहे? आणि हे बघ नंदिनी, माझ्या जागी दुसरं जर इथे कोणी असतं तर त्याने सुद्धा हेच केलं असतं, त्यामुळे तू उगीच तुझ्या मनाचा असा खोटा गैरसमज करून घेऊ नको. तर आता जीवा असे म्हणताच नंदिनी पण लगेच जीवावर विश्वास ठेवून त्यानंतर ती काव्याजवळ जाऊन तिला धीर देते.